सिद्धं नवनीतचोरं गोपांगणानां च दुकूलचोरम् अनंतकर्मार्जित पापचोरं चोराग्रगण्यं कृष्णं नमामि। चोराग्रगण्यं कृष्णं नमामि। कृष्णत्वदीयपदपङ्कजपञ्जरान्ते अद्यैव मे विशतु मानसराजहंसो। प्राणः प्रयाणसमये कफवातपित्तैः कण्ठावरोधनविधौ स्मरणं कुतस्ते। कण्ठावरोधनविधौ स्मरणं कुतस्ते। श्री गोपाल कृष्ण भगवान की, श्री दत्तात्रेय महाराज की, श्री चक्रपाणी महाराज की, श्री गोविंद प्रभु महाराज की, सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी, श्री घटाळीचे बाबा की।
नेहाभिक्रमणाशोऽस्ति प्रत्यवायो न विद्यते। स्वल्पमप्यस्य धर्मस्य त्रायते महतो भयात्। व्यवसायात्मिका बुद्धिर् एकेह कुरुनंदन। बहुशाखाहनन्ताश्च बुद्धयो व्यवसायिनाम्।
दुसरा अध्याय म्हणजे सांख्ययोग. नाही पूर्ण झाला आपल्याकडून, नाही काय, आज आपल्याला समाप्ती करावी लागत आहे. सांख्ययोग म्हणजे ज्ञानयोग. 18 अध्याय गीता जी आहे ना, ती तीन कांडामध्ये, तीन विभागात विभागलेली आहे. पहिला आहे ज्ञानकांड, त्याच्यानंतर कर्मकांड आणि नंतर शेवटी उपासना कांड. या अध्यायाची ठेवण सगळ्यांची तशीच आहे. प्रत्येक अध्याय हा उपसंहार जेव्हा होतो तो भक्ती योगावरती त्याचा उपसंहार झालेला आहे. आणि या दुसऱ्या अध्यायाचा सुद्धा उपसंहार परब्रह्म परमेश्वराच्या कैवल्य प्राप्ती कशी, कशाने प्राप्त होते, कशाने प्राप्त होते, हे सगळे आपले खटाटोप कशासाठी आहेत?
उपसंहार या दुसऱ्या अध्यायाचा स्थित प्रज्ञाचे लक्षण सांगून नंतर एषा ब्राह्मी स्थिती पार्थ नैनां प्राप्य विमुह्यते स्थित्वा शामंत कालेपि ब्रह्मनिर्वाण मृच्छति. इथं उपसंहार झालेला आहे की तुला जर ईश्वराची प्राप्ती पाहिजे असेल ना, आणि म्हणून पहिल्या अध्यायामध्ये फक्त प्रस्तावना आहे गीतेची. अर्जुनाची स्थिती काय झाली, कुरुक्षेत्रावर ते कसे कसे घटना घडलेल्या आहेत त्याचं विवेचन हे पहिल्या अध्यायामध्ये आहे. आणि दुसऱ्या अध्यायाच्या अशोचानन्व शोचस्त्वं प्रज्ञावादांश्च भाषसे गतासून गतासूंश्च नानुशोचंती पंडितः. तिथून खऱ्या अर्थाने तत्वज्ञानाला सुरुवात झाली. जीव आत्मा अमर आहे, तो शाश्वत आहे, नित्य आहे, तो कोणीकडून मारल्या जात नाही. आणि पुढे परंतु कुठल्याही कर्म योग आचरायचा ठरला, संन्यास योग आचरायचा ठरला, भक्ती योग आचरायचा ठरला असेल तरी पण माणसाला ज्ञानाची गरज आहे. म्हणून ते अध्यात्म ज्ञान का आहे, जीव कसा आहे, नित्य शाश्वत आहे, म्हणून त्याच्यासाठी बरेचसे श्लोक सांगितले. नेहा अभिक्रमणाशस्ति प्रत्यवायो न विद्यते. माझ्या साधनेमध्ये अभिक्रमणाश न असती, म्हणजे थोडं जरी आचरलं तरी ती क्रिया फुटत नाही. देवतीला क्रिया फुटते आणि त्या देवतीच्या क्रियेमध्ये जर विपरीतत्व घडलं, ज्या फुलाने त्या देवतीची पूजा करायला पाहिजे, ज्या पानाने करायला पाहिजे ते न वापरता दुसरे जर फुलं वापरले तर प्रत्यवायाचे नरक निर्माण होतात. तुम्हाला सांगितलं, अंबऋषी राजाचं उदाहरण दिलं, पंडू राजाचं उदाहरण दिलं. प्रत्यवायाचे नरक किती कठीण आहेत. आज अंबऋषी राजाची अजून सुटका झालेली नाही, कलियुगाच्या अंती त्याची सुटका होईल. म्हणजे कुठे श्राप बसला तरी अजून त्याची सुटका झालेली नाही. पंडू राजाची सुटका त्या पायरीमधून केली. गोपालकृष्णांनी हे पांडवांकडून धर्म त्याच्या निमित्ताने यत्न केला आणि म्हणून सुटले. आणि म्हणून या अध्यायामध्ये, दुसऱ्या अध्यायामध्ये कर्मकांड आहे, कर्मयोग आहे, ज्ञान योग आहे आणि शेवटी उपासना योग म्हणजे भक्ती योग आहे. की अशा प्रकारे ज्ञानयुक्त निष्काम कर्मयोग आचरल्यानंतरच तुला ईश्वर प्राप्ती. कारण तो संन्यास सुद्धा शेवटी संन्यासाशिवाय आश्रयच नाही. निष्काम कर्मयोग आचरला तरी ही पहिली पायरी आहे.
आणि म्हणून संस्कार घडविणे, संस्कार निर्माण करणे, संन्यासाचा संस्कार निर्माण करणे निष्काम कर्मयोगामध्ये आहे. त्याने आधी घरीच राहून पद्मपत्र मिमांबसा, पाण्यामध्ये जसा मासा राहतो किंवा पाण्यामध्ये कमळाचं पान राहतं, बाहेर काढलं तर कोरडच आहे. हा संसारामध्ये राहून अत्यंत निष्कलंक पद्धतीनं त्यांनी राहायला पाहिजे. पण त्याच्यासाठी अर्जुनासारखा निष्काम कर्मयोगी बनायला पाहिजे. अर्जुनाने सांगितलं, अरे तू मला या युद्धाने तर याच पृथ्वीचं राज्य सांगताय, परंतु अपित्रैलोक्य राजस्य हेतो किन्नु महिकृते निहत्ये धार्त राष्ट्रान्य का प्रीतिष्या जनार्दन. हे दुःखहारक भगवंता, तू तर मला नुसतं एका पृथ्वीचं राज्य सांगतोय या युद्धामुळे, पण तिन्ही लोकांचं राज्य मला या युद्धाने मिळत असेल तरी नको. अशा प्रकारचा त्याला मोह नाही, त्याला लोभ नाही, त्याला राज्याचा लोभ नाही, त्याला द्रव्याचा लोभ नाही, त्याला मान सन्मानाचा. म्हणून मनुष्य कसा तयार झाला पाहिजे? सुख दुःखे समे कृत्वा लाभा लाभो जयो जया जयो ततो युद्ध युज्यस्व नैवम पापम अवाप्स्यसि. तुला संन्यास आश्रम धारण केला तरी घराघराचा सगळा संबंध तोड, मानापमान सगळं विसरून जा. मी देशाचा पाटील होतो, आमदार होतो, खासदार होतो, मंत्री होतो, पण तुला परमेश्वर पाहिजे असेल तर तू मात्र हे सर्व सोडायला पाहिजे, मीपणा सोडायला पाहिजे, अहंकार सोडायला पाहिजे. या दुसऱ्या अध्यायामध्ये सर्व प्रकारची अशी बैठक तयार झालेली आहे. आणि मग शेवटी स्थित प्रज्ञस्य का लक्ष, अर्जुन विचारतोय स्थित प्रज्ञाचे लक्षण काय आहे? आणि स्थित प्रज्ञाचे विवेचन केल्यानंतर अशी ही ब्राह्म्य स्थिती प्राप्त कशाने होते? एषा ब्राह्म्य स्थिती पार्थ नैनाम प्राप्य विमुह्यति स्थित्वा शामंत कालेपि ब्रह्मनिर्वाण मुच्यते. अशा पद्धतीने तू जर हा निष्काम कर्मयोगातून संन्यास योगाची पायरी तू स्टेप प्राप्त केली आणि मग संन्यास धर्मामध्ये पदार्पण केल्यानंतर तुला मोक्ष दूर नाही. ती ब्राह्मी स्थिती तुला प्राप्त झाल्यानंतर मोक्ष तुला निश्चित मिळणार आहे. आणि म्हणून काय श्लोक?
व्यवसायात्मिका
माणसाची बुद्धी जी आहे ना ती कशी व्यवसायात्मिक आहे, आहे का नाही? इतर सगळे ऋषी मुनी जे काय आहेत व्यवसायात्मिका बुद्धी आहे. जो तो आहे तो सकाम उपासना करतो, व्यवसाय करून मनुष्य पैसा मिळवतो, धन संपत्ती मिळवतो, राज्य मिळवतो, परंतु इथे मात्र अव्यवसायात्मिका बुद्धी पाहिजे.
हा व्यवहार देवाला चालत नाही. तुम्हाला जर काही अपेक्षा ठेवून जर तुम्ही साधना करत असेल तर मिळणार नाही. देवाने यथेच्छसी तथा कुरु असं जेव्हा अर्जुनाने सांगितलं, गोपालकृष्णाने 18व्या अध्यायामध्ये उपसंहार करताना सांगितलं, तू आता यथेच्छसी तथा कुरु, तुला जे वाटतंय ते कर. विचारतात भगवंताला, नष्टो मोह स्मृतिर्लब्धा त्वत्प्रसादान मयाच्युत. अर्जुनाने त्यांना उत्तर दिलेलं आहे की माझा तुझ्या या ज्ञानाने तू जे सांगितलं हितगुज, त्या हितगुजाने माझा मोह सगळा नष्ट झालेला आहे, है का नाही? आणि मग स्थितोस्मी गत संदेह करिष्य वचनम तव, माझ्या सगळे जे काही डोक्यामध्ये भरलेलं होतं ते सगळं अज्ञान नष्ट झालेलं आहे. तुझ्या वचनाचं मला पालन करायचं. इथे देवाने आमच्या स्वामींनी तेच सांगितलेलं आहे. आचार्यांनी जेव्हा निरूपण केले देव कशानेही प्राप्त होत नाही, तेव्हा खडकावर जाऊन रडत बसले. स्वामी तिथे गेले, स्वामी सर्वज्ञ आहे, अरे हा तिकडे जाऊन रडून राहिलेला आहे. आणि मग रडत असताना स्वामी त्याच्याजवळ पोहोचले. स्वामींच्या श्रीमूर्तीची पडछाया पडते आणि मग मागं फिरून पाहत आहेत तर स्वामी येऊन उभे राहिलेले आहेत. स्वामी म्हणतात, स्वामी काय म्हणतात, हंगा रडणीलिया काही परमेश्वर होईल, येणे खडकेसी कपाळ घ्या पा जर होय तो जया परी व्हावा तयाची परी होईल की. आचार्य नागदेव सांगतात, देवा काय करायचे, घरदार सोडलं, बायको पोरं सोडले, सगळं सोडलं, सगळ्यांना सोडून सबंधे सोडले, स्वग्राम सोडले, स्वदेश सोडला, तुझ्या सान्निध्यामध्ये आलो आणि आज तुम्ही सांगितलं देव कशानेच प्राप्त होत नाही. अरे तुझ्या स्वकर्तृत्वाने, जीवाच्या कर्तृत्वाने देव प्राप्त होणार नाही. मी तुला जेवढं सांगतोय, मी सांगतोय ते कर, म्हणजे तुला ईश्वर प्राप्त होईल. जीवाने इतके दोष जोडलेले आहेत, परंतु ते सगळे दोष पोटामध्ये देव घालतो आणि मग या जीवाचा उद्धार करतो. पण सांगितलं तेवढंच तर करा ना, बाकीच्या भानगडी कशाला करता? या ब्रह्मांडाची व्यवस्था असेल, मग दुसऱ्या ब्रह्मांडाची कशी? एकाच ब्रह्मांडाची पूर्ण ज्ञान झालं तर दुसऱ्या ब्रह्मांडात जायला लागले. आणि म्हणून अशा प्रकारे हा उपसंहार संपला. हा उपसंहार आज या ठिकाणी करणार आहे आदरणीय श्रद्धेय प्रातस्मरणीय पूजनीय जाळीच्या देवा निवासी श्री आंबेकर बाबाजी या ठिकाणी आलेले आहेत. त्याचप्रमाणे आदरणीय श्रद्धेय श्री गोमेराज बाबाजी आणि 11 ते 1 ज्यांचं कीर्तन होणारे असे कंधारकर बाबाजी तेही या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. हा फक्त आजचा समारोपीय हा कार्यक्रम, गीतेची समाप्ती, गीता प्रवचनाची समाप्ती आपल्याला या ठिकाणी करून आपल्याला मोकळं व्हायचे आहे. शुभेच्छा करते. बाबा ही थोडं थोडं बोलणार आहेत आणि नंतर 11 वाजता कंधारकर बाबांचं काल्याचं कीर्तन, समारोपीय कीर्तन हे त्यांचं होणार आहे. आणि म्हणून या ठिकाणी खूप काही बोलण्यासारखे आहे. विषय तुम्हाला पटवण्यासाठी 9 दिवस मी प्रयत्न केले, काल काही झालं नाही, कारण काल आपल्याला मिरवणूक होती. संध्याकाळी महंतीचा कार्यक्रम असल्यानंतर आपला प्रवचन दोन्ही टायमाला झालेलं नाही. तुम्हाला खूप मस्त गीता सांगायची होती, परंतु ते वातावरणाच्या माध्यमातून प्रसंग जसा निर्माण झालेला आहे त्याच्या माध्यमातून तुमची भूक मी शांत करू शकलो नाही, त्याबद्दल क्षमस्व. इतकं बोलून लांबलेलं विवेचन या ठिकाणी संपवतो आणि माझ्या या प्रवचनाला या ठिकाणी मी विराम देतो. श्री गोपाल कृष्ण भगवान की.
ज्यांचं अखंडितपणे 9 दिवस सुंदर असं श्रीमद भगवद्गीतेवर निरूपण या ठिकाणी संपन्न झालं, असे आदरणीय श्रद्धेय गुरुवर्य प्रातस्मरणीय बाबाजी तथा आदरणीय श्रद्धेय या ठिकाणी उपस्थित आचार्यगणांच्या उपस्थितीमध्ये हा सुंदर असा सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. या ठिकाणी समारोप सत्रानिमित्त श्रीमद भगवद्गीता या ग्रंथाचं पूजन आदरणीय श्रद्धेय परमपूजनीय महंत श्री रामसगावकर बाबाजी मेहकरकर तथा संपूर्ण मेहकरकर परिवाराच्या वतीने या ठिकाणी संपन्न होत आहे. आदरणीय श्रद्धेय तपस्विनी जसमाई साताई मेहकरकर आपणाला विनंती आहे. सादाई साबाई आपणालाही विनंती आहे.